आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, कोणत्या राज्यात सोन्याच्या खाणी सर्वात जास्त आहेत? A Maharashtra, B Tamil Nadu, C Karnataka, D Telangana. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कर्नाटक राज्यात. पुढचा प्रश्न आहे, जगातील सर्वात जास्त बोलली जाणारी भाषा कोणती आहे? A Hindi, B English, C Marathi, D चीनी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी इंग्लिश भाषा. पुढचा प्रश्न बघा, इस्रायल या देशाची राजधानी कोणती आहे? A Jerusalem, B Beijing, C Tokyo, D Paris. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जेरुसलेम. पुढचा प्रश्न बघा, फुटबॉल विश्वचषक सर्वात जास्त कोणत्या देशाने जिंकले आहे? A Argentina, B Brazil, C France, D Italy. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी ब्राझील देशाने. पुढचा प्रश्न आहे, जागतिक पोलिओ दिवस कधी साजरा केला जातो? A 20 October, B 24 October, C 12 October, D 25 October. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 24 ऑक्टोबर या दिवशी. पुढचा प्रश्न आहे, कोणता देश वाऱ्याचा देश म्हणून ओळखला जातो? ए चीन, B Portugal, C Denmark, D France. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी डेन्मार्क हा देश. पुढचा प्रश्न आहे, महाराष्ट्राचा राज्यपक्षी कोणता आहे? ए कबूतर, बी हरियाल, सी मोर, डी पोपट. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हरियाल पक्षी. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्राची भाग्यलक्ष्मी कोणत्या नदीला म्हणतात? A Godavari, B Wardha, C Koyna, D Wainganga. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी कोयना नदीला. पुढचा प्रश्न आहे, जगातील आकाराने सर्वात मोठा देश कोणता आहे? ए चीन, B Bharat, C Russia, D Brazil.
या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी रशिया. पुढचा प्रश्न आहे, कापसाचा जिल्हा म्हणून कोणता जिल्हा ओळखला जातो? A Parbhani, B Yavatmal, C Amravati, D Nashik. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी यवतमाळ. पुढचा प्रश्न बघा, कोणत्या शहराला पिंक सिटी म्हणून ओळखले जाते? A Jodhpur, B Bikaner, C Jaipur, D Udaipur. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी जयपूर. पुढचा प्रश्न बघा, जगातील सर्वात मोठे वाळवंट कोणते आहे? ए गोबी वाळवंट, बी सहारा वाळवंट, सी अरबी वाळवंट, डी थार वाळवंट. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सहारा वाळवंट. पुढचा प्रश्न बघा, उंबराचे पान खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ए गोवर, बी मधुमेह, सी अतिसार, डी वरील सर्व. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरील सर्व आजार बरे होतात. पुढचा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या रेल्वेने किती अंतर पार केले होते? ए 33 किलोमीटर, बी 34 किलोमीटर, सी 36 किलोमीटर, डी 46 किलोमीटर. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 34 किलोमीटर. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.